मार्डीचा तंटामुक्त अध्यक्षच लावतोय तंटे, ग्रामस्थांचे स्थानिक तंटामुक्ती अध्यक्षाच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील मार्डी येथील तंटामुक्ती अध्यक्ष अशोक दिगंबर पवार आणि त्यांचा मुलगा प्रतीक अशोक पवार या दोघांकडून वारंवार शिवीगाळ दमदाटी करून रस्ते अडवणूक करत असल्याच्या तक्रारीचे पत्र पवारवाडी ग्रामस्थांकडून थेट जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. पवारवाडी ग्रामस्थांनी दिलेल्या पत्रावर तंटामुक्ती अध्यक्ष अशोक पवार आणि प्रतीक पवार दोघांच्या विरोधात सह्या आहेत. अर्जात नमूद केल्याप्रमाणे तंटामुक्ती अध्यक्ष अशोक पवार व प्रतीक पवार या दोघांकडून पवारवाडीमधील स्थानिक लोकांना शेतात जाण्यासाठी असणारा रस्ता अडवणे, भावाभावांमध्ये भांडणे लावणे, विनाकारण शिवीगाळ करून दमदाटी करणे असे प्रकार घडत असल्याचे पवारवाडीकरांचे म्हणणे आहे. त्याचबरोबर मी तंटामुक्ती अध्यक्ष आहे, माझ्या नादी लागू नका, माझी सत्ता आहे अशा प्रकारची दमदाटीही करत असल्याचा आरोप संबंधित पत्रात करण्यात आलाय. स्वतःच्या विहिरीतील गाळ काढला तरी महसूल प्रशासनाकडे तक्रार करेन अशा प्रकारची भूमिका घेणाऱ्या अशोक दिगंबर पवार व प्रतीक पवार यांच्या विरोधात दहिवडी न्यायालयामध्ये मारहाण तसेच हाफ मर्डर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे तंटामुक्ती अध्यक्ष आणि तंटे मिटवण्याच्या ऐवजी तंटे लावण्याचे काम सुरू केल्यामुळे त्यांना सेवेतून बडतर्फ करून पवारवाडी व स्थानिक ग्रामस्थ लोकांना न्याय देण्याची मागणी ही संबंधित पत्राच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
मी हिराचंद धनाजी पवार, राहणार मार्डी. आम्ही सर्वजण ग्रामस्थ पवारवाडी येथील असून विषय असा आहे की आमच्या मालकीच्या हक्कातील विहिरीतील गाळ काढत असताना पदाचा गैरवापर करून तंटामुक्ती अध्यक्ष अशोक दिगंबर पवार व त्याचा मुलगा प्रतीक अशोक पवार उर्फ सोन्या दमदाटी येऊन विहिरीवरती करणे, गाळ तुम्ही का काढताय, आम्हाला पिण्याच्या पाण्याची फार टंचाई असताना दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे आम्ही स्वमालकीच्या विहिरी काढत आहे. हा सातबारा माझ्यापाशी आहे, याच्यावरती नोंद पण आहे. आणि तंटामुक्तीचा अध्यक्ष असल्यामुळे परिसरात भयभीत वातावरण करणे किंवा आपापसात भांडणे लावणे हा त्याचा हेतू. दमदाटी करणे, शिवीगाळ करणे, माझ्यावरती कोण तक्रार करू शकत नाही, मी तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे, तुम्हाला गावाच्या विरोधात मी तुमच्यावर केशी टाकीन असा आम्हाला दमदाटी करून भयभीत करतो आणि सतत भांडण लावणे हा त्याचा विषय असतो.
प्रशासनाला वेठीस धरून उपोषणाचा प्रयत्न, मंत्रालयात उपोषणाचा प्रयत्न करण्याचा
अध्यक्षपदाचा वापर चालू आहे.
गैरवापर करून उपोषणाच्या तयारीत आहे.
तलाठी व सरकार त्यांना वेठीस धरून.
मी अंकुश नारायण पवार, राहणार मार्डी, पवारवाडी. तर दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे आम्ही विहिरीतील गाळ उपसा करत होतो, पण गाळाची वाहतूक कुठं करत नाही किंवा काय केले करत नव्हतो. तर अशोक दिगंबर पवार व प्रत्येक अशोक पवार उर्फ सोन्या ही दोघेजण येऊन विहिरीवर दमदाटी करून शिवीगाळ करत आम्हाला करत आहेत. म्हणून आम्हाला पाणी पिण्याची अडचण असल्यामुळं आम्ही विहिरीतील गाळ उपसा करत होतो आणि त्या विहिरी आमच्या वडिलांची मालकी हक्काच्या विहिरी आहे. गट नंबर माझी विहीर गट नंबर 793 अ मध्ये आहे आणि ही तंटामुक्ती अशोक दिगंबर पवार ही तंटामुक्ती अध्यक्ष असल्यामुळे कुठेही गेला तर सर्वांना सांगतो की माझ्यावर कुठेही केस होत नाही, कारण मी तंटामुक्ती अध्यक्ष आहे. हीच तंटामुक्ती अध्यक्ष सगळ्या वस्तीवर भयभीत वातावरण करून लोकांना जगणं मुश्किल करून ठेवलं. सध्या तर पाणी प्यायला सुद्धा मुश्किल करून ठेवलं. तर अशा तंटामुक्ती अध्यक्षाला काय काय करायचं? जनता तर जनतेला म्हणतो की माझ्यावर काही केस कुठंच होत नाही.